नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज ऊसाचा जर पट्टा पाहायला गेला अकोलेपासून तर लोणीपर्यंत, तर आज लोणी भागामध्ये आपण ही पानसरे सरांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तर हा चमत्कार म्हटला तरी अवघड ठरणार नाही. राम सर प्रत्येक वेळी सांगत राहतात का आपण ॲडव्हान्स प्लॉट पाहतो, तर त्याच्यामधला हा ॲडव्हान्स प्लॉट आहे. म्हणजे महाराष्ट्रात जे ऊस असतील किंवा अकोले तालुका किंवा संगमनेर तालुका किंवा लोणीमध्ये जे ऊस असतील तर टॉप 10 मधील त्यांचा एक प्लॉट आहे हा ऊसाचा. तर त्याचा आज आपण मार्गदर्शन घेणार आहे. तर आपले नमस्कार सर, तुमचं येथील नाव पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव स्वप्नील गोरक्ष पानसरे. इथला पत्ता सादतपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आता ह्यो जो ऊस आहे हा किती ऊस?
हा 1 एकर 10 गुंठे ऊस आहे.
1 एकर 10 गुंठे ऊस आहे. तर त्यांचं जे नियोजन आहे तर ते आपल्याला सांगतील. आता हे तुमचं सरीचं जे अंतर आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं टेक्नॉलॉजी वापरली थोडं सविस्तर सांगा ना.
हां हां. आता सुरुवातीला ही ना सरी 3 फूट रेग्युलर पाडून घेतली. त्याच्यानंतर 2 सऱ्या बेनं दाबलं, तिसरी मोकळी सोडलेली, परत 2-3 2 सऱ्या बेनं दाबलेल्या. ह्या पद्धतीने ही पट्टा पद्धतीची लागवड आहे.
बेना दाबलं. हां हां.
आणि ज्या 2 सऱ्या दाबल्या त्याच्यामध्ये फक्त एकच ड्रिपची सिंगल लाईन आहे.
सिंगल लाईन केली.
म्हणजे आपलं ड्रिपचं ड्रिप टू ड्रिपचं लाईन अंतर 9 फुटाचं आहे या पद्धतीमध्ये.
9 फुटाचं, म्हणजे सरीचं डायरेक्ट 9 फुटाचं अंतर ड्रीपचं.
हा, ड्रिपचं 9 फुटाचं अंतर आहे.
ड्रिपचं.
हो.
तुम्ही बेसल डोसचं कसं नियोजन केलं,
आता याला टोटल 4 बेसल डोस आतापर्यंत झालेले.
कशा पद्धतीने टाकलं?
लागवडीच्या वेळेस बेसल डोस गेलेला आहे पहिला, ज्यावेळेस आपण बेणं दाबायचं त्याच वेळेस पुढं बेसल डोस टाकून घेतला आणि पाठीमागून बेणं दाबलेलं आहे.
बरं, तो बेसल डोस कसा केला तुमचा?
त्याच्यामध्ये 5 ते 6 गोण्या कृषी अमृत होतं, 2 पॅकेट रूट चार्जर, 2 packet nutri charger होतं.
न्यूट्री चार्जर गेला.
या पद्धतीनं तो बेसल डोस होता.
हां,
त्याच्यानंतर साधारण 55-60 दिवसांनी बाळभरणी केलेली.
बरोबर नाही.
बाळभरणीला परत 7 ते 8 बॅग कृषी अमृत, 3 पॅकेट रूट चार्जर, 3 packet nutri charger हा बेसल डोस गेला.
हां हां.
बर.
आणि त्याच्यानंतर परत ज्यावेळेस आपण लहान भुजाटा करतो, म्हणजे थोडीशी माती लावतो, त्यावेळेस आपण परत 5-7 बॅग कृषी अमृत आणि 3-3 पुढे रूट चार्जर, न्यूट्री चार्जरचे वापरलेले.
वापरलेले. आता जर पाहिलं, हां, त्याच्यानंतर
आणि <clears throat> ज्यावेळेस परत मोठी भरणी करायची शेवट, त्यावेळेस परत 10 बॅग कृषी अमृत, 3 किलो रूट आणि 3 किलो न्यूट्री असा बेसल डोस याला गेलेला आहे 100%.
हां हां, म्हणजे पूर्ण SCT वैदिकचा बेसल डोस केलेला.
हो,
आता योगेश सर, ह्या ऊसात काय वाटतं तुम्हाला, वेगळे पण काय वाटतं?
आता एकंदरीत आपण ऊस बघतोय सर, तुम्ही जी पट्टा पद्धत लागवड केलेली आणि तुमचं जे ड्रीपचं अंतर आहे 9 फुटाचं आहे, बरोबर आहे ना?
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही सलग काय केलं, म्हणजे 2 लाईन ऊसाचे आहे आणि त्याच्यानंतर ड्रीप आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय सर इथं त्यांचं जे पाणी नियोजन आहे. आता ऊस म्हणल्याच्या नंतर सगळ्यांना वाटते की पाणी जास्त लागते आणि लागतेच, मुळात पाणी लागते.
जास्त लागतं, बरोबर.
तर तुम्ही पाण्याचं पण नियोजन केले, म्हणजे कमी पाण्यामध्ये ऊस
हो
हो,
आणलेला आहे.
हो,
100%.
आणि आज ऊसाचं जर वजन पाहिलं सर आणि त्याची उंची जर पाहिले किती फूट असेल सर हा?
जबरदस्त.
हा असन 14 एक फूट असन,
14 फूट असेल,
14 फूट
14-15 फूट.
बरोबर आहे. आणि किती कांड्या असतील याला?
याला 30 पर्यंत कांदे आहेत.
30 पर्यंत कांड्या आहेत.
30 पर्यंत कांड्या.
आता आपण तुमच्या मागं ऊस पाहतोय की पूर्ण ऊस झोपलाय वजनाने,
हां.
हो.
हो हो.
बरोबर आहे. आणि आज सगळा भरीव आहे.
भरीव आहे सगळा.
आता यो जर ऊस पाहिला आपण तर कांड्या मोजा ना तुम्ही.
हे बघा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 आणि 29.
29 म्हणजे आज जर पाहिलं गेलं तर 29 कांड्यांचा ऊस आहे, तर हा चमत्कारच म्हटला जाईल.
हो,
बरोबर सर?
बरोबर आहे.
निश्चितच.
आणि आज एकंदर त्यांची माती जर पाहिली सर, हे बघा, हे माती जर पाहिली सर, हे बघा, हे काय, हे अशी माती
बस सर. माती
चहा पावडर
ऊसाच्या शेतामध्ये अशी माती निघते का?
नाही निघत सगळे.
तुम्ही कोणत्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये जा, तुम्हाला अशी माती कुठं दिसणार नाही, बरोबर आहे.
पांढऱ्या कलरचा बोर आलेला असतो भरभर.
पूर्ण थर आलेला असतो मातीवर, परंतु ही माती बघा आणि ती मुळी बघा, म्हणजे आज माती पण एवढी भुसभुशीत झाली.
सर, ही मुळी पण बघा ना सर, मुळी बघा ना सर, एकदम जबरदस्त.
हे बघा, अशी माती तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये दिसणार नाही ऊसाच्या.
हो, नाही दिसणार.
नाही दिसणार ना.
आणि ह्या क्षेत्रामध्ये जवळपास आपलं हे तिसरं चौथं वर्ष आहे आपण कंटिन्यू ऊस पीक आहे
हो,
हा
हा चौथं वर्ष
आणि ह्याच पद्धतीनं मॅनेजमेंट करतो.
हा सर, चौथं वर्ष आहे
हे, बर.
हा.
म्हणजे किती खोडवे झाले याचे?
कंटिन्यू.
हा सुरू आहे, पण याच्या आधीचे जे ऊस प्लॉट होते
हा हा
हा हा, म्हणजे इथं ऊसच, या
ऊसच
कंटिन्यू.
शेतामध्ये ऊसच घेताय तुम्ही.
ऊसच होता. हो हो हो.
बर बर बर. आता तुम्ही किती वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरताय आपली?
आता झाली 4 वर्ष झाली.
4 वर्ष झालं.
हो,
आता मागं बघतोय सर, ड्रॅगनची पण लागवड केलेली सरांनी, सी हायब्रिड व्हरायटी लावलेली, बरोबर आहे.
बरोबर. हो हो
तिची पण वाढ खूप चांगली झालेली.
हो, चांगलं आहे.
किती महिन्याचा प्लॉट येतो?
तो 5.5 महिन्याचा आहे.
5.5 महिन्याचा आहे. म्हणजे एकंदरीत किती क्षेत्र आहे तुमचं?
इथं 3.5 एकर क्षेत्र आहे.
3.5 एकर क्षेत्र आहे.
हो,
आणि तुम्ही पूर्ण SCT वैदिक वापरताय 3.5 एकरला.
SCT वैदिक. हो.
या ऊसाचं किती टन ॲव्हरेज जाईल तुम्हाला वाटतंय?
याचं एकरी 80 तर क्रॉस होईनच, 100% गॅरंटेड.
80 क्रॉस होईल.
आत्ताशी 12 महिने झालेले, 2-3 महिने याला अजून अवधी आहे.
बर, अवधी आहे म्हणजे 12 पण महिने झाले नाही याला आणखी,
अवधी
नाही झालेले असं. हां.
बरोबर आहे. म्हणजे आणखीन याला किती महिने लागतील जायला?
3.5 तरी महिने लागतील.
कमीत कमी आपण 3 पकडू, बरोबर आहे,
कारण 13-14 महिने, 14 तुटतो, 14 महिन्यात प्लॉट तुटतो.
बरोबर आहे. आज एका ऊसाचं ॲव्हरेज वजन किती असेल?
तरी 3 किलो क्रॉस
3 किलो असेल.
3
झालेला असेल.
आणि आणखीन 3 महिने कालावधी याला, म्हणजे आणखीन कमीत कमी 500 ग्राम तरी वाढेल.
किलो आहे सर,
1 किलोपर्यंत वाढेल.
1 किलो आपण 500 धरू, परत तरी पण किती होतोय हा?
500 ग्राम,
4, हो,
3.5 किलो, 3.5 किलोचा होतोय ना,
3.5 3.5 किलो.
3.5-4 किलो होईल.
बरोबर आहे ना.
हो.
मग असं जर वजन भरायला लागलं तर तुमचं टनेज आरामशीर 80-90 पर्यंत जाणार आहे ना.
100% वाढणार. हो हो.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांना आज काय केलं पाहिजे, जे नियोजन आहे त्या पिकाला जर चांगलं पोषण दिलं तर त्याचे काय होते, वाढ आणि उत्पादन वाढतं.
वाढ होईल.
ड्रॅगनचा काय अनुभव, किती वर्षाचं आहे, किती महिन्याचं रोप आहे आणि त्याची वाढ किती?
5.5 महिन्याचा प्लॉट येतो. आता प्लेटच्या वरती निघून एका एका प्लेटला 20-22 फुटवे निघलेली.
बरं,
अरे
22 फुटवे निघलेत किती महिन्यामध्ये?
5.5 महिन्यामध्ये.
5.5 महिन्यामध्ये.
हो.
आणि इतर जे प्लॉट असते ड्रॅगनचे त्याची उंची किती राहते, वाढ किती राहते?
ते रिंग पोलपर्यंत पण येत नाही, रिंगापर्यंत.
पोलपर्यंत पण येत नाही. म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कशामुळे झालं सगळं?
सगळं पोषणाचा खेळ आहे.
हां, हो.
आपण जेवढं पोषण देतो तेवढं पीक चालतं वरती.
पण तुम्ही 4 वर्षापासून टेक्नॉलॉजी का वापरता?
काय होतं, दरवर्षी उत्पन्नात वाढ होते. आता इथं आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला काम चालू केलं होतं, एकरी 50 टन आमचं ॲव्हरेज होतं.
हो, बर, ॲव्हरेज होतं. बर,
आज आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो 80च्या पुढं जातं, पुढं जातं, गॅरंटी सहित 100%.
80च्या पुढे जातो गॅरंटी सहित. बर बर बर,
म्हणजे ऊस शेतकऱ्याला आदर्श घेणं फार गरजेचं आहे.
ऊस बरोबर आहे. काय होतं?
कारण आज जर पाहिलं का सर, तर आमचा हा सगळा बागायती पट्टा येतो.
हो, बरोबर आहे.
आज अकोल्यापासून तो प्रवरा म्हणजे साखर कारखान्यापर्यंत
बरोबर.
हो, बरोबर आहे.
राहुरी पट्टा झाला, तर या क्षेत्रामध्ये ऊसा क्षेत्र जास्त आहे.
जास्त आहे.
आणि एवढा 1 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे,
आणि
हो,
एकही थोंब उन्हीना खाल्लेला नाही,
हा
एकही नाही,
एकही नाही,
एक सारखा आहे, तुम्ही बघा ना सर, इथून तिथून सगळा
ऊन एक कुठंच नाही पूर्ण प्लॉटमध्ये,
एक नाही, अजिबात नाही,
कुठे आपल्याला रोग सुद्धा नाही दिसत सर.
कुठंच नाही तो.
वाढ पाना, आता एवढा मोठा ऊस आहे सर, हे वाढ पहा, हा तसंच आहे अजून पण, म्हणजे अजून का वाढ होते त्याची.
म्हणजे कीड. हा, बरोबर आहे, तसंच आहे. म्हणजे कीड वगैरे असं काहीच नाही, मिली आपलं हे पण नाही, हुमणी वगैरे काहीच त्रास नाही.
अजिबात नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ऊसाचं क्षेत्र म्हणल्यावर तिथं पाणी राहतं आणि तिथं हुमणीचा त्रास राहतोच ऊसाच्या क्षेत्रामध्ये.
हुमणीचा त्रास असतो.
परंतु तुम्हाला काय त्रास आहे त्याचा?
एकही फुट्याला हे नाही, हुमणी नाही, नाही.
नाहीये. आणि खर्चाच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला? हे
खर्चाच्या बाबतीत जेवढा रासायनिकला येतो तेवढाच याच्यामध्ये पण येतो.
हो, त्याच्यामध्ये पण येतो, पण इथं उत्पन्नाचं काय होतं?
हा, पण काय होतं, उत्पन्न वाढतं आणि जमीन सुपीक होत चालती.
जमीन सुपीक होत चालते, म्हणजे
म्हणजे रासायनिक वापरून आज जर मी 80 टन काढला असतं तर जमीन अशी राहिलीच नसती.
हो राहिलीच नसते ना.
बरोबर आहे,
आज अशी मोकळी माती तुम्हाला इथं बघायलाच भेटली नसती तुम्ही जर रासायनिक वापरलेलं असतं तर.
हे बघा, हे बघा.
लई ना भुसभुशीत माती.
आज पूर्ण भुसभुशीत झालेली जमीन आहे.
हो.
तर इथं आपल्या भागामध्ये किती क्षेत्र ऊस लागवडीखाली आलेले?
इथं जवळपास 70% ऊसाचं क्षेत्र आहे.
70% ऊस लागवड होते इथे.
ऊस लागवडच होती.
बरं, कोणता कारखाना तुम्हाला?
प्रवरा कारखाना. हो, देतो.
प्रवरानगर, तिथं तुम्ही देत असता.
हो.
तर तुमचा काय अनुभव आहे? दरवर्षी आजूबाजूचे जे शेतकरी त्यांचं टनेज, तुमचं टनेज काय जातं?
टनेजमध्ये फरक पडतो.
किती त्यांचं किती जातं एकरी?
सरासरी इथलं ॲव्हरेज 45-50 आहेच, जे की आमचं पण होतं 4 वर्षापूर्वी.
45-50. बरं, 4 वर्षापूर्वी तुमची तीच परिस्थिती होती. बरं, आज काय परिस्थिती?
आज आम्ही 80 तर क्रॉस करतो सहज, सहज क्रॉस करतो.
80 सहज क्रॉस करताय तुम्ही.
हो,
म्हणजे तुम्ही रासायनिकवर एवढाच खर्च करत होते आणि SCT वैदिकवर एवढाच खर्च करताय, पण पहिल्यांदा उत्पन्न किती यायचं?
हां, तेवढाच करतो 50 टनापर्यंत, 80 टनाचं.
50 टन. आणि आता किती निघतंय? 80 टन. म्हणजे टेक्नॉलॉजी तुम्ही फक्त बदलली. पहिल्यांदा रासायनिक होते तुमचं, आता तुम्ही SCT वैदिकवर आलाय.
बदललं. <clears throat> हो, हां, 80 टन निघतो, तेवढ्याच खर्चात निघतो.
पहिल्यांदा 50 टन निघायचं आणि आता त्याचं 80 टन निघते, आणि तेवढ्याच खर्चात. मग हा चमत्कार नाही का सर? हा,
चमत्काराची चमत्कार.
हो.
मग तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांनी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे.
हां,
ज्या जुन्या पद्धती होत्या लागवडीच्या त्या थोड्याशा बदलल्या पाहिजे, ड्रीप पण वापरलं पाहिजे.
हो, बदलल्या पाहिजे. बरं,
याच्यामध्ये जसं आहे आपलं खतं औषधं जेवढे महत्त्वाचे तेवढा महत्त्वाचा भाग मॅनेजमेंटचा पण आहे,
हो, मॅनेजमेंटचं बी नाही, बरोबर
बरोबर.
तो पण तेवढ्या पद्धतीत केला पाहिजे.
आहे, केला पाहिजे, बरोबर आहे.
आणि जर केलं आता SCT वापरून काही शेतकरी रिझल्ट दमाने येतो किंवा काय येतो एक खटी काही, आता समजा एक खटी माझं नसतं एका वर्षात 50 वरून 80 पर्यंत आलो, पण मी जे सातत्य ठेवलं
हो हो हो, बरं, हो हो हो,
रेग्युलर, हा ते पण.
त्या 4 वर्षाचं, त्याच्यामध्ये मी आज इथपर्यंत आलोय, उद्या याच्या पण पुढं निघून जाईल 100%.
बरोबर आहे. पुढे जायचं आहे. बघा तुम्ही कसं आहे, आता तुम्ही पहिल्यांदा SCT वापरत होते, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे SCT सोबत केमिकल होतं थोडंफार, बरोबर.
हो.
सगळ्यात पहिल्यांदा तर फक्त केमिकल, पुन्हा SCT आणि केमिकल, त्याच्यानंतर SCT आणि वैदिक.
हो, केमिकल. वैदिक. हो.
वैदिक पण तुम्ही किती वापरलं?
आता वैदिक वापर.
थोडंफार 50% वापरलं, म्हणजे RNPH ज्या पट्टीत जायला पाहिजे त्या पट्टीत गेलेलं नाही.
हां. हं. हां.
आणि परिपूर्ण 100% SCT वैदिक अमृत जल गोअमृत वापरलं असतं तर काय परिस्थिती असते?
हं. हां. हो. ही चमत्कारापेक्षाही जास्त चमत्कार झाला असता.
झाला असतं. किती टनेज गेला असतं मग?
हो. आणि 90-100 तर गेलंच
100 प्लसच
मी म्हणतो तुमचं
असतं.
गेला आता.
110च्या पुढेच गेला असतं सर,
हो, 100%.
100%.
100%. तुम्ही जर 100% आपले वैदिक जर वापरलं तर तुम्ही ॲव्हरेज उत्पन्न तुमचं 110 टनच्या पुढंच असेल,
हं. हो. हं. पुढंच असणार आहे.
पुढंच असेल. बरोबर
खाली येणारच नाही ती.
बरोबर.
फक्त आपण ते तेवढं समजून घेतलं पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे.
हं.
बरोबर.
हं, हं.
बरोबर आहे.
हो.
आता तर तुम्ही SCT वैदिक बद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
SCT वैदिक हे मातीच्या पोषणावरती काम करतं आणि माती जी अशी आईप्रमाणे असती, जेवढी आई स्ट्रॉंग होणार आहे तेवढंच बाळ सशक्त असणार आहे.
बर, हो हो, सशक्त असणार आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं जर जमिनीवर काम केलं तर हे असे ऊसासारखी कैक पिकं आपण लय
हो,
काढू शकतो.
वेळा काढू.
आता ड्रॅगन पीक आहे, तुम्ही
लय वेळा काढू शकतो.
<laughs> हा.
पहा ना, 5 महिन्याचं पीक 6 महिन्यात त्यांनी
बर.
हा.
तर
आणि बघा ते माग सर ड्रॅगन आहे त्यांचं. ड्रॅगन मध्ये तुम्ही 6 महिन्याचं ते 5.5 महिन्याचं पीक आहे
6 महिन्यात 4-4 वर्ष लोक पोलो येत नाही आणि यांनी 6 महिन्यात पोलो आणलंय म्हणले पोषण तर
सर. आता 5.5 महिन्याचं पीक आहे प्रवीण सर ते 5.5 महिन्याचे, बरोबर आहे.
हो हो हो.
किती आंतरपीक लावले तुम्ही त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 4-5 आहे.
कोणकोणते?
मिरची आहे, वांग आहे, शेवंती आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे.
हा, बर बर. म्हणजे एवढे आंतरपीक करेल आहे त्याच्यामध्ये,
सोयाबीन.
हां.
आणि तरी पण त्याची वाढ किती आहे?
रिंगच्या वर निघून फुटवे निघले त्याला.
रिंगच्या वर गेलेले आणि 5.5 महिन्यामध्ये.
हो.
हे विश्वास येईल का शेतकऱ्यांना?
5.5 महिने. नाही येत, नाही येत लवकर.
हा, मग
चमत्कार आहे हा.
म्हणजे एकंदरीत
<laughs>
<laughs> हां हां.
पीक कोणतंही असू द्या, तुम्ही कोणतंही पीक घ्या, फक्त त्याला काय
पोषण
पोषण महत्वाचं आहे.
गरजेचं आहे? पोषण महत्वाचं आहे.
पोषण महत्वाचं आहे. मग ते हां.
जर तुम्ही परिपूर्ण पोषण जर दिलं आणि चांगलं पोषण दिलं तर नक्की त्यात काय होतंय, फायदा होतोय.
हं. हं, हं. 100% फायदा होतो.
तुमच्या भागातले शेतकरी तुमच्या प्लॉटला व्हिजिट करतात का? तर मग त्यांची काय परिस्थिती असते किंवा काय त्यांचं
हो, करतात ना.
अनुभव.
म्हणणं असतं?
म्हणणं असं असतं का परिसरात भरपूर सारे ऊस आहे, पण असा ऊस नाही बघितला कुठं असं.
पुढंच नाही.
हां.
किती शेतकरी ऊस बघायला आले होते आतापर्यंत?
हं. आतापर्यंत 10-12 जणांनी तर विचारलं.
10-12 जण ऊस बघून गेले की तुम्ही नेमकं काय केलंय, तुम्ही काय सांगता त्यांना?
हो. हां. सांगतो Soil charger technology वापरतो, असं रासायनिक बंद केलेलं आहे.
पूर्ण बंद केले ते.
हो.
रासायनिकचं म्हणजे शेताला रासायनिक माहीतच नाही, बरोबर आहे ना?
माहीतच नाही. बरोबर. हो.
आता मागं आपण ड्रॅगन बघतो, ड्रॅगनची हीच परिस्थिती.
हो हो.
तुम्ही 4 वर्षापासून या जमिनीमध्ये केमिकल अजिबात वापरलेलं नाही.
नाही नाही.
आणि बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं असतं की केमिकल वापरल्याशिवाय पीक चांगले येत नाही, त्यांना काय सांगाल?
मग त्यांनी बघावं इथे येऊन.
त्यांनी बघावं आणि पुन्हा काय करावं,
बरोबर आहे, प्रत्यक्ष
बघावं, मार्गदर्शन घ्या.
मार्गदर्शन घ्यावं आणि अनुभव घ्यावा, मग त्यांनाही कळेल ना.
हां.
थोड्या क्षेत्राला.
बरोबर.
10 गुंठ्याला घ्या, 20 गुंठ्याला घ्या, पण काय घ्या, अनुभव घ्या, वापरून बघा.
हो. कमी क्षेत्राला वापरा. हं.
बरं बरं बरं. तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
आता तुमचा पण ऊस आहे,
हां.
हो,
तर आपल्याला खूप अनुभव आहे ऊसामधला.
आपला पण आता म्हणजे आपला 2.5 एकर ऊस होता, तर 215 टन ऊस गेला.
हो, 200 किती एकरमध्ये?
15 टन 2.5 एकर मध्ये
अडीच.
2.5 एकरमध्ये 215 टन खोडवा आपण पकडलेला त्याचा.
15 टन. त्याचा आता खोडवा पण धरलेला आहे, पडलेला आहे. हो हो, बिल आहे आपल्या इकडे असं
म्हणजे आपल्याकडे बिल आहे ना? बरं बरं. म्हणजे आज जर पाहायला गेलं तर SCT वैदिक वापरून प्रत्येक शेतकरी जो कोणी असेल आणि जे काय पीक असेल त्याच्यामध्ये काय आहे तो
सक्सेस आहे.
सक्सेस होतो.
सक्सेस आहे, यशस्वी आहे, आणि ते पण चांगल्यारीत्या.
हो, हो. चांगले आहे.
असं नाही की ॲव्हरेज उत्पन्न आलं, इकडं रासायनिकमध्ये 50 निघत होतं टन, मग इकडं 60 टन निघलं, डायरेक्ट 80वर चाललात ना तुम्ही.
हं, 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 हं,
मग एवढं जर उत्पन्न वाढत असलं, आपली जर जमीन सुपीक होत असली आणि आपण जर विषमुक्त अन्न जर कोणाला देत असतो तर हे काय खूप मोठं काम आहे,
हं, हं. पुण्य आहे आपलं.
पुण्य आहे, बरोबर.
बरोबर आहे ना?
आपलं पुण्य आहे.
आपलं पुण्य आहे, बरोबर आहे.
हो.
म्हणजे एकंदरीत आज शेतकऱ्यांनी जे नवीन तंत्रज्ञान आहे ते समजून घेतलं पाहिजे, त्याच्याकडे वळालं पाहिजे.
हं. बरोबर. हं,
आज आपण जे केमिकल वापरतोय किंवा रसायनाचा अतिरेक वापर करतोय त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये काय झालं, नापीक होत गेली.
हं, हं, हं. नापीक होत चालली. हं,
जमिनीमध्ये आपल्या जे जीवाणू होते, जे गांडूळ होते ते आज काय येत
हं, हं.
राहिले
नाही
नाहीच होणार.
नाही, राहिले नाही,
येत ते. बघा, आपल्या निसर्गाकडून आपल्या सगळ्या मोफत गोष्टी होत्या.
हं,
तुमचं ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस हे काय होते, सगळे मित्रजीव होते.
हं. मोफत होत.
तुमचा मायकोरायझा, बरोबर आहे ना, मोफत होता.
हो.
आपण काय केला, बुरशीनाशक सोडून, क्लोरो सोडून, रसायनाचा वापर करून काय केला,
विकत आणायला लागलो.
राहिला नाही तो.
विकत आणायला लागलो.
नष्ट केला. आणि आज आपण काय करतो, ट्रायकोडर्मा विकत आणतोय, सुडोमोनास विकत आणतोय, मायकोरायझा विकत आणतोय.
बाजारातून आणलं. <clears throat>
हे गरज नाही ना.
बरोबर.
मग आपल्याला काय करायची, निसर्गासोबत शेती करायची.
नाही, अजिबात नाही. हो.
आणि निसर्गासोबत शेती केली तर काय होईल,
चांगली शेती होईल.
सक्सेस होईल 100%.
चांगली शेती होईल आणि जास्त आजवायची गरज नाही. आज 3.5 एकर क्षेत्र तुम्ही स्वतः एकटे बघता आणि तुम्ही बाकी बिझनेस पण करता, बरोबर आहे ना?
अजिबात नाही सर. हो, हो, हो.
म्हणजे एवढं कसं काय शक्य आहे?
मग पोषणावरती काम करायचं, रोगराई यायचा प्रश्न नाही.
प्रश्न नाही ना,
पीक पण हेल्दी, आपल्याला पण टेन्शन नाही.
टेन्शन नाही. तुम्हाला जास्त लक्ष द्यायची गरज आहे शेतीकडे.
हां, असं अजिबात नाही.
म्हणजे आज शेतकरी शेतीमध्ये आदबते किंवा जास्त लक्ष देते त्यांना काय सांगाल तुम्ही?
हं, हं. काय होतं, ज्यावेळेस रासायनिक वगैरे वापरतो आपण, त्यावेळेस फक्त संरक्षणावरती काम केलं जातं आणि रासायनिक देतो ते तर विषच असतं मातीसाठी.
हो, बरोबर आहे, विषय जास्त, बरोबर आहे.
आणि मग त्यावेळेस काय होतं, वातावरण थोडंफार बदललं, पाऊस झाला तर मग लगेच फवारे वगैरे घ्यायची गरज येते, तर मग आम्हाला तशी धावपळ करावं लागत नाही.
हो, गरज पडते,
करावं लागत नाही, बरोबर.
लागत नाही.
हं.
म्हणजे तुम्ही एक निवांत शेती करू शकता, बरोबर आहे, जास्त आतबायची गरज नाही.
हो, हो. अजिबात नाही.
आता बघा ना, हे मुळी बघू शकतो सर आपण, बघा,
एकदम जाड जाड
पूर्ण एकदम झाड मुळी, त्याला बघा ना किती उपशाखा,
बाहेरच्या बाजूची पाणी आतून जातं आपलं.
तरी पाणी आतून उकडून
पाणी आतून आहे तरी आपलं.
तरी पण त्या साईडला म्हणजे इथं ड्रिपच नाहीये, त्या दोन साईडमध्ये ड्रिप नाही, डायरेक्ट मागे ड्रिप आहे,
ड्रिप नाही आतल्या बाजूने.
डायरेक्ट मागे ड्रिप
हो, ड्रिप.
बरोबर आहे ना?
हो.
आणि मागे ते तुमच्या मागे बघतो सर, ठीक आहे.
सर, पण हाताने उकळते ना टोटल.
हो, हाताने उकारा.
हे बघा ना काय माती, हे बघा,
तुम्ही इथं ऊसाच्या क्षेत्रामध्ये जायचं ना, अशी माती शोधून दाखवायची.
बघा दिसणारच नाही तुम्हाला, उकरणार नाही ती पहिली गोष्ट.
भेटणारच नाही, सगळे
हा,
ते मागे बघू शकतो सर किती फुटवे फुटले तिथं.
मोजूयात ना आपण.
मोजा बरं थोडं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 फुट आहेत तिथं.
10 फुट एका उसाला.
हम्म.
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं
जबरदस्त.
हम्म.
तर तुमचं जे उत्पन्न आहे,
आणि ह्या आम्ही ज्यावेळेस प्लॉट लावला ना त्यावेळेस बेणं जे वापरलं ते खोडव्याचं बेणं आहे.
हो हो,
तरी खोडवायचं का नाही?
ते बेन खोडव्याचे सुरूच नाहीये तरी पण एवढी क्वालिटी.
हो, सुरूचं नाही. नाही. हो.
<laughs> काय ऐकायचं आणखी सर? हा, म्हणजे जे ऐकायचं ते नवीनच
<laughs>
चमत्कार चमत्कार चालू.
आहे, चमत्कारच आहे.
हो.
बरं बरं बरं. अनुभव आहे. काही शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन पाहिजे असलं तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. हम्म. माझं नाव स्वप्नील पानसरे, मोबाईल नंबर 7040999056.
बरं, तर ह्या भागामध्ये तुम्ही मार्गदर्शन पण करता, बरोबर आहे.
हम्म. हो हो. हम्म.
तर जे ऊस शेतकरी आहेत ह्या परिसरामध्ये, ज्यांचं ऊस लागवडीखाली क्षेत्र आहे, तर त्यांनी यांना भेट दिली पाहिजे आणि
हम्म. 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 हम्म.
क्षेत्राला भेट दिली पाहिजे यांनी.
हो.
हा आणि अनुभव घेतला पाहिजे त्यांचा की ते काय वापरतात, त्यांचं जे उत्पन्न वाढलं ते आपलं कसं वाढल, यासाठी तुम्हाला तुमच्याकडे विचारणा
हो. हम्म. हम्म.
त्यांचा ड्रॅगन फ्रूटचा पण प्लॉट आहे
केली पाहिजे.
100%. हो.
हो,
आणि ऊसाचा पण प्लॉट आहे आता प्रत्यक्ष.
हम्म.
तुम्ही म्हणजे दोन्ही प्लॉट एका जागा बघू शकता, तिकडं ड्रॅगन आहे मागे आणि इकडे ऊस आहे, बरोबर आहे ना?
हां. हो. हम्म.
तर चालेल, धन्यवाद सर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.